घरात झोका खेळत असताना गळफास बसल्याने एका तेरा वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी दुपारी वडगाव कोल्हाटी येथील छत्रपती नगर येथे घडली. सुभाष कोळी हे वाळूज औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत काम करतात. त्यांची पत्नी किरण व मुले सागर, राज आणि ऋषिकेश हे चौघे घरी असतात. सायंकाळी चार वाजेच्या सुमारास सागरची आई बाहेर गेल्या होत्या. दरम्यान सागर हा घराचे दार बंद करून घरात झोका खेळत होता. किरण काही वेळानंतर घरी आले असता त्यांना घराचे दार आतून बंद असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी खिडकीची काच ढकलून आत डोकावले असता त्यांना सागर हा झोक्याला लोंबकळलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यांनी शेजाऱ्याच्या मदतीने दरवाजा ढकलून घरात प्रवेश केला आणि झोक्याला लोंबकळत असलेल्या सागर याच्या गळ्यातील झोक्याचा फास काढला. त्यास बेशुद्धावस्थेत बजाज नगरातील एका खासगी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्यास पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला. या प्रकरणी माहिती मिळताच M I D C Waluj police ठाण्याचे सहाय्यक फौजदार Rambhau Wadgaonkar, police constable Bandu Gore, police constable Sonachi Butte यांनी सामाजिक कार्यकर्ते अमोल काळे यांच्या मदतीने बेशुद्ध अवस्थेत सागर यास शासकीय रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी तपासून सागर कोळी यास मयत घोषित केले. या प्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नाथा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार आर डी राजपूत हे करीत आहेत.